चव्हाण फिर्यादी. गेल्या 17 7 मेला जी घटना झालेली होती, म्हणजे माझी बहीण वचिला सरदार चव्हाण आणि माझे भाचेचे मयत झालेले असून या घटनेला फार लांबवल्यानंतर मी काल आजच वाढीव जबाब दिला. त्या वाढीव जबाबाला काही आजपर्यंत काही निष्पन्न झालेलं नाही आहे कोर्टात. आणि आम्हाला जी काही NDPSC जी गुन्हे दाखल वगैरे काही केलेले असतील त्याच्यावरती काही आम्हाला काही अजूनपर्यंत शंका आलेली नाही आहे. याच्यावरती पोलीस प्रशासन याच्यात मला वाटतं कुठेतरी कमी पडलेले आहेत, याच्यावर काही निर्णय लागलेला नाही आहे. NDPSचा जो गुन्हा दाखल केलेला असून गांजा अंमली पदार्थ जो काही सापडलेला आहे त्याच्यात या गुन्ह्याबद्दल तर काही आम्हाला अजूनपर्यंत काही अनुभव मिळाला नाही.
पण ते आज न्यायालयीन कोठडी या
आम्हाला तर असं वाटत होती की जी काही कारवाई चालू आहे ती कठोर कारवाई व्हायला पाहिजे. पोलिसांना आम्ही बोललो होतो की साहेब आम्हाला फक्त न्यायच पाहिजे, न्यायाबद्दल आम्हाला दुसरं काही नाही. पण आम्हाला का आता कुठेतरी वाटतोय की आम्हाला न्याय मिळालेला नाही.
आज कोर्टामध्ये हा पण मुद्दा समोर आला की ज्यावेळेस त्यांचा जबाब मुंबईमध्ये घेण्यात आला तर त्यांनी ड्रायव्हरचं नाव सांगितलं होतं, पण पोलिसांनी आजपर्यंत त्या दिशेने तपास नाही केला आहे.
ड्रायव्हर पूर्णपणे आम्हाला पोलीसवाल्यांनी पण सांगितलं होतं की अर्णव कौल हे गाडी चालवत आहे म्हणे, आपण CCTV footage वगैरे संपूर्ण संपूर्ण घेतलेले आहे म्हणे, त्यांचं काही चिंता करू नका म्हणे तुम्ही, असं आम्हाला स्पष्टपणे पोलीस डिपार्टमेंटवाल्यांनी सांगितलं होतं त्या दिवशी.
पण मग आज पोलीस त्याच मुद्द्यावर पोलीस कोठडी मागता की आम्हाला ड्रायव्हर कोण आहे, चौथा व्यक्ती कोण आहे तो शोधायचा आहे. म्हणजे पोलीस तपास कुठंतरी भरकटतोय.
तेच ना, मला तर स्वतःहून आता हे कळत नाही की काय याच्यामागे कुठला कुठला काय चाललंय, मला अजिबात कळत नाही या गोष्टीबद्दल. की ड्रायव्हर आम्हाला एकीकडे म्हणताय की ड्रायव्हर अर्णव कोल आहे आणि दुसरीकडे म्हणताय की दुसरा ड्रायव्हर चौथा कोणीतरी शोधतोय. हा पर्याय काय, कुठला कुठला विशेष या
सॅम्पलचे रिपोर्ट नाही आलेले अजून सॅम्पल.
अजूनपर्यंत 17 म्हणजे घटनेला लावून कमीत कमी आज महिना व्हायला आला तरी ब्लड संपल्याचे रिपोर्ट वगैरे काही आलेले नाही आहेत. जे काही अंमली पदार्थ आपण चेकअपला पाठवलेले ते पण त्यांचा रिपोर्ट आलेले नाही आहे. म्हणजे मला असं कुठेतरी वाटतोय की हा कायदा कायदा पैशावाल्यांसाठीच आहे, गरिबांसाठी हा कायदा निष्पन्न झालेला नाही आहे.
दादा, दुसरी गोष्ट, जे मदतीची घोषणा करतात पण 18 दिवसात पाठपुरावा नाही झाला मंत्र्यांकडून काही.
आता हे बघा, ज्याची ज्याची सगळ्यांची भूमिका असते साहेब. मला तर मी तर स्पष्टपणे सांगतोय की गरिबाकडे कोणी लक्ष देत नाही, पैसेवाल्यांकडे तर भरपूर लोक धावत जातात. पण आम्हाला तर आज आम्हाला समजून गेलं की न्याय काय आहे. गरिबाला कोणी पाठिंबा देणारा असा न्याय कोणी नाही आहे आजपर्यंत, मला समजून गेला आज.
पोलिसांच्या भूमिकेबद्दल संशय आहे का तुमचा?
याच्यामध्ये असं तर नाही किंवा चौथा आरोपी दाखवून या तिघांना निर्दोष सोडण्याचा प्रक्रिया चालू झालेला आहे.
आज हे जे आरोपी आहेत त्याच्यात चौथा आरोपी पण होता, पण चौथा आरोपी काही त्यांनी डिक्लेअर केलेले नाही आजपर्यंत आणि तिसऱ्या आरोपींना आज ही सुटका अशी मिळते कोर्टाकडून.
पोलिसांच्या भूमिकेवर संशय आहे का मग तुमचा?
हो, 100%, 100% पोलीस कुठेतरी कमी पडलेले आज, मला स्पष्टपणे दिसतंय.
यांचं म्हणणं आहे की बा तुम्हाला ॲक्सिडेंट झाल्यावर दुसऱ्याने सांगितलं होतं की तिथे अपघात झालेला आहे, त्या मुद्द्यावर हे सगळं पॉईंट आउट करताय.
बरोबर साहेब.
मुलीचे वडील इथं आहेत. मुलीच्या वडिलांनी त्यांना गाडीतनं बाहेर काढलेलं आहे आणि जेव्हा माहिती मिळाली की ॲक्सिडेंट झालेला आहे, गावातले नागरिक पळत गेले आणि ह्या ज्येष्ठ 3-4 लोकांनी त्यांना बाहेर काढलं. बाहेर काढल्यानंतर त्यांना बसवलं आणि त्यानंतर गावातले जे काही इतर लोक आले, त्यानंतर काही वादावादी झाली. त्यांनी जातीवाचक काहीतरी शब्द तिसऱ्या व्यक्तीने सांगितलं, बाहेरचं कोण व्यक्ती होतं त्याने, त्यामुळे नंतर ते गोंधळ झाला. मात्र ह्या लोकांनी त्यांना तिथं पकडलं, त्यांना ड्रायव्हिंग सीटवरून खाली काढलेलं आहे. म्हणजे दोघांपैकी एक ड्रायव्हर होता, एक तर अर्णव कौल असेल किंवा पवार असेल, दोघांपैकी एक ड्रायव्हर आहे. हे स्वतः मुलीचे वडील यांनी त्यांना बाहेर काढलेलं आहे. मग तिसरा चौथा व्यक्ती कोण आहे? ड्रायव्हर तोच आहे ना, दोघांपैकी एक असलं पाहिजे हे. आणि यांनी CCTV footage आम्हाला दाखवले तपास अधिकाऱ्यांनी. आम्ही जेव्हा त्यांना भेटायला गेलो की हा अर्णव कौल हा ड्रायव्हर तिथं दिसतोय, त्याच्या हातावरचे धागे त्यांना दिसत आहेत आणि एवढं जर CCTV footage त्यांच्याकडे असून ते म्हणत असतील की ड्रायव्हर दुसरा होता, याचा अर्थ कुठंतरी त्यांचा तपास भरकटलेला आहे आणि कुठंतरी हे लोक मॅनेज झालेले आहेत.
यांचं नाव काय?
आत्माराम जाधव, राष्ट्रीय अध्यक्ष, राष्ट्रीय बंजारा टायगर्स.
त्या दिवशी नेमकं काय झालं होतं? तुम्ही काय बघितलं होतं ते?
नाही, आम्ही तिथं नव्हतो.
चौघे ते अपघात झालेले, ते पळलेले होते आणि ते दोन व्यक्ती होते, ते गाडीतून आम्ही बाहेर काढलं त्यांना. बाहेर काढून त्यांना बसवलं. आणखी त्यांना विचारलं की बुवा कोण, नाव सांगितलं त्यांना, एक अभिषेक कौलचा मुलगा आहे म्हणे आणि एक संजय पवारचा मुलगा आहे, असं त्यांना दोघांना सिद्ध सांगितलं नाव.
तरी पोलीस म्हणतात की चौथा ड्रायव्हर आहे, मग हा प्रकार काय?
तेच ना, हेच आम्हाला समजत नाही ना, कारण की हे दाबण्याचा प्रयत्न चालू आहे साहेब. मला तर स्पष्ट सांगतो की न्याय आम्हाला मिळालेला नाही आहे, त्याच्यात पोलीस प्रशासन कुठेतरी कमी पडलेलं आहे.
भूमिका काय राहणार मग तुमची आता पुढे?
आता आमची भूमिका बघू, आम्ही आता आंदोलनाची काहीतरी तयारी करतोच. नाही आंदोलन केलं तर मी एकटा उपोषणाला बसेल. माझी बहीण गेलेली आहे, माझे लहान लहान भाचे गेलेले आहे. मला तर न्याय पाहिजेलच, नाही तर मी एकटा कलेक्टर ऑफिस समोर उपोषणाला बसेल डायरेक्ट.
संपूर्ण बंजारा समाजामध्ये ह्या घटनेचा तीव्र एक प्रतिक्रिया आलेली आहे आणि समाज फक्त बंजारा समाजच नव्हे तर इतरही सर्व घटकांकडून जे जे सामाजिक कार्यकर्ते आहेत त्यांच्याकडून आम्हाला सूचना आलेल्या आहेत की जर याच्यात न्याय मिळत नसेल तर समाजात तीव्र आंदोलनाची तयारी झालेली आहे आणि जर खरोखर या पद्धतीने होत असेल तर निश्चित बंजारा समाज पूर्ण, आमची बंजारा टायगर संघटना, जेवढेही संघटना असतील तेवढे सगळे रस्त्यावर उतरणार आहेत याच्या पुढे.
पण दोन भाग दिसत आहेत तुमच्या गावामध्ये, एक भाग अभिनंदन करतो, एक भाग विरोधाभास करतो. म्हणजे नेमकं
नाही, त्यांनी